नमस्कार, मी Milind Pagare आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघूया पुठ्ठ्याचा वापर करून सशाची आकृती कशी तयार करायची. यासाठी आपल्याला हा जो आकार आहे हा कागदावर आखून घ्यायचा आहे किंवा आपण प्रिंटआउट सुद्धा याचा घेऊ शकतो. हा कागद आपण पुठ्ठ्यावरती चिकटवून घेऊया. पुठ्ठ्यावरती छानपैकी आपला कागद चिकटवून झालेला आहे. आपल्याला या खाचा पुठ्ठ्याच्या जाडी इतक्या कापून घ्यायच्या आहेत. आपली सशाची आकृती तयार झालेली आहे. साध्या सोप्या आणि सहजपणे आपण पुठ्ठ्याचा वापर करून सशाची आकृती तयार करू शकतो. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.